आपले सर्व महिला बंधू भगिनींनी आपल्या लेकराबाळांसाठी घराबाहेर पडावं, कारण की आता आपलं शिक्षण झालंय, आपण मोठे झालो, आपण म्हातारे झालोय, आता आपण परतीच्या मार्गाला लागलेलो आहोत, हा विचार केला पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला आरक्षणाचा फायदा मिळेल. आता आपण जर समजा दाखला काढायला गेलो तर आपल्याला 1967चा पुरावा मागतात किंवा SC ST वगैरे असतील त्यांना 1950चा पुरावा मागतात. एक दाखला काढायला गेलं तर कमीत कमी 6 महिने हेलपाटे मारायला लावतात. हे आणा, ते आणा, आजोबाचा आणा, पंजोबाचा आणा, चुलत्याचा आणा, वंशावळ करा, 50 भानगडी काढतात. आणि काल कुठे एक 4 महिन्यापासून एक माणूस आंतरवली सराटीचा, माझ्या ऐकण्यात असं आलं की तो मराठा महासंघाचा कोणतरी अध्यक्ष आहे वाटतं, जरांगे नावाचा. मी त्याला आधाराने बोलले असते, पण तो तो आधार घेण्याच्या लायकीचा नाहीये म्हणून मी त्याला आरेतुरेच बोलेल. माझ्या मनाला आरेतुरेच पटेल, कारण आमचे आदरणीय छगन भुजबळ साहेब तो जर आमच्या साहेबांचा अपमान करत असेल आणि आमच्या साहेबांना आरेतुरे जर तो बोलत असेल तर त्याची पण काढायची आमच्यामध्ये ताकद आहे. आणि ते जे धमक्या देतोय, मी आमरण उपोषण करेल, मी हे करेल, ते करेल, धमक्या देऊन, झुंडशाही देऊन, दडपशाही करून जर तो दादागिरी करून OBCत घुसण्याचा प्रयत्न करत असेल तर आमचा हा obc बांधव आत्ता तुला झोपलेला दिसतोय, पण तू फक्त OBCच्या आरक्षणाला आमच्या धक्का लागू दे आणि मग बघ आमचा तमाशा. एकनाथ शिंदेंना मी सांगते, जरांगे तुमचा जावई आहे का? जरांगे तुमचं जावई आहे का? जावयाप्रमाणे तुम्ही त्याचे लाड पुरवताय. जावयानी जे मागितलं की त्याला द्यावं लागतं, कारण आपली लेक तिथं नांदत असते म्हणून आपण लाड पुरवतो. मग हे शिंदे सरकारचा जरांगे नक्कीच जावई आहे असं मला तरी वाटायला लागलं आता. कारण 26 तारखेला शासकीय सुट्टी असताना, देशाचा एक सण असताना, सगळे लोक सण साजरा करण्याच्या मूडमध्ये असताना पहाटे 3 वाजता ह्या जरांग्याला अध्यादेश काढून दिला या एकनाथ शिंदे साहेबांनी. एकनाथ शिंदे साहेबांना कोणी अधिकार दिला पहाटे पहाटे अध्यादेश काढून त्याच्या हातात द्यायचा? शिंदे साहेबांनी आमच्या obc नेत्यांचा विचार घेतला का? OBCच्या नेत्यांची बैठक बोलवली का? त्यांचे विचार काय ते विचारलं का?
अहो शिंदे साहेब, तुम्हाला ही सवयच आहे, पहाटे पहाटे तुम्ही 40 आमदार चोरले आणि आता आरक्षण चोरताय. हे चोरटे धंदे बंद करावेत सरकारनी आणि गोरगरिबांचं आरक्षण लाटण्यापेक्षा आमचा विरोध कुठे आहे तुमच्या मराठा समाजाला आरक्षण देऊ नका म्हणून आम्ही विरोध करत नाहीये. ते आम्हाला मान्य आहे ना, त्या तुम्हाला लेकरं बाळ आहेत, मग आम्ही काय वांझोट आहेत का? आमच्या obc समाजाला लेकरं बाळ नाहीत का? आहेत ना. आम्ही आमच्या लेकरं बाळांचा विचार करतो म्हणून विरोध करतोय, तो त्याच्या लेकरं बाळांचा विचार करतोय. आणि तुम्ही ते एका समाजाच्या पाठीशी उभे राहून जर तुम्ही OBCच्या आरक्षणाला धक्का देऊन त्याला जर आरक्षण देणार असाल आणि आमच्या पाठीत खंजर खुपसणार असाल एकनाथ शिंदे साहेब, तर येणाऱ्या काळात जनता नक्कीच तुम्हाला तुमची जागा दाखवेल, हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. आणि मी एक विनंती करेल माझ्या OBCच्या बंधू भगिनींना की परवा नगर जिल्ह्यामध्ये साहेबांची सभा झाली, त्या सभेमध्ये नीट ऐका मी काय बोलते सर्वांनी. त्या सभेमध्ये साहेबांनी एक मुद्दा मांडला, कोणत्या तरी खेडेगावामध्ये एक नाभिक समाजाचा बंधू आपला, त्या भावाच्या घरावरती ह्या लोकांनी एक बोर्ड लावला, असं त्याच्यावर हे केलं म्हणजे नाही का बंदी घातली की ह्याच्या दुकानात आपण दाढी आणि केस कापायला जायचं नाही, दाढी करायला जायचं नाही. अरे मग नका येऊ ना, कोणी सांगितलं यायला? आमचे छगन भुजबळ साहेब बरोबर बोलले, काही चुकीचं बोलले नाही. आणि साहेब अख्ख्या भारताच्या obc नाभिक बंधूबद्दल बोलले नाही. ज्या भावावर त्यांनी बहिष्कार टाकला, ज्या भावावर त्यांनी अन्याय केला, त्या भावाविषयी आमचे छगन भुजबळ साहेब काय बोलले, नाही आले ते तुमच्या दुकानावर, नाही येऊ द्या, नाही आले तर नाही येऊ द्या, त्यांनी आपापसात त्यांचे त्यांचेच भादरू द्या. मला सांगा भाऊ, भादरू द्या म्हणजे हा शब्द काय हो? मराठीत भादरू द्याच म्हणतात ना, केस भादरले, दाढी भादरली, हेच बोलतो ना आपण. नवीन शब्द मला सांगा ना काय आहे ते. इंग्लिशमध्ये कटिंग, बरोबर ना? मराठीत भादरणच म्हणतात. तर आपल्याच भावांनी काय केलं नाभिक समाजाच्या, छगन भुजबळ साहेबांचा धिक्कार आहे, निषेध आहे, त्यांनी दुखवलं नाभिक समाजाच्या बंधूंना. पण हे बातम्या देणारे पण काही मंडळी तिखट मिरची लावून बातम्या देत असतात, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करत असतात. जेव्हा आपण समाजात वावरतो, पेपर वाचतो, बातम्या पाहतो, तर आपण काय वाचतोय काय पाहतोय ते नीट व्यवस्थित ऐकलं पाहिजे आणि कोण माणूस कुठल्या मुद्द्यावर काय बोलतोय ह्याचा विचार करून मत मांडलं पाहिजे.
छगन भुजबळ साहेब चुकीचं नाही बोलले, छगन भुजबळ साहेब बरोबरच बोलले. अरे ज्यांनी आरक्षण दिलं त्यांना ते तुम्हाला नको, बॅनरवर बाबासाहेबांचा फोटो नको, इतर आपल्या महामानवांचा फोटो नको, फक्त तो जरांग्या आणि एखादा कोणत्याचा कार एवढाच त्याचा बॅनर. अरे आमच्या बारा बलुतेदारांचा बॅनर बघ, सगळे नेते मंडळी, सगळे आमचे आदरणीय माता भगे महामानव महामाता आहेत. आम्ही सर्व धर्मसमभाव समाजातले माणसं आहोत, तुझ्यासारखे हे करत नाही. बरं, आता एक मला छोटीशी माहिती कळाली, इथं आळे फाट्यालाच कोणतरी बिट्टू पारेकर म्हणून आहे. कोण आहे हा बिट्टू पारेकर? बोलू द्या भाऊ, कोण आहे हा बिट्टू पारेकर? ह्या गावचा कोण मोठा नेता आहे का? तो फेसबुकला एवढा वाईट रीतीने छगन भुजबळ साहेबांना शिव्या घालतोय, चोर म्हणतोय, भ्रष्टाचारी म्हणतोय, काय काय बोलतोय, वाटेल तर तो मुलगा त्या फेसबुकला बोलतोय, इतक्या वाईट रीतीने शिव्या देतोय. अरे शिव्या काय तुम्हालाच येतात का? आम्हालाही शिव्या येतात की, पण आम्हाला अच्छा तुम्ही चिखलात लोळता म्हणून आम्हाला लोळायचं नाही चिखलात. तुम्ही शेण खाता म्हणून आम्ही तुमच्या मागं बी यायचं का? आम्हाला शिव्या द्यात. आम्ही जर तोंड उघडलं ना तर आमची एक एक शिव्या ऐकून मिरगी येऊन पडतात, एवढं वाईट बोलू आम्ही, पण आम्हाला नाही बोलायचं वाईट. त्या जरांग्याला मी एकच सांगेन, तुझा थोबाड तू व्यवस्थित सांभाळ, अरे तुरीच्या भाषा करू नको, मान सन्मानाने वाग, मान सन्मान दे, मान सन्मान घे. तुझ्या कार्यकर्त्यांनाही तेच सांग, मान सन्मान द्यायचा असतो आणि मान सन्मान घ्यायचा असतो. ताई, कुणी उठायचं, कुणालाही काही बोलायचं आणि मोठाडपणा दाखवायचा, मीच लय मोठा नेता, असं होत नाही. तू एकटा उपोषणाला बसतोय आणि असं दाखवतो मी पाणी न घेता मी मराठा समाजासाठी माझे प्राण त्याग करल. अरे अशा देशासाठी कितीतरी लाखो नेत्यांनी महामानवांनी त्याग केलाय समाजासाठी, देशासाठी. एका समाजासाठी तू त्याग केला तर कोणाला काय फरक पडणार आहे तेव्हा? फक्त तुझ्या सासऱ्याला फरक पडेल, तुझा सासरा तुझा लाड पुरवेल, आम्हाला काय घेणं देणं आहे तुझं? तू जर आमच्या छगन भुजबळ साहेबांबद्दल वाईट बोलला, वाईट शब्द वापरले, तुझ्या कार्यकर्त्या महिला असू देत पुरुष असू देत, त्यांनी जर वाईट वक्त जर बोलले मी सोशल मीडियावर, मी सर्व माझ्या बहिणींना, माझ्या मुलींना, लेकींना, आयांना, मावशा, काकींना, माझ्या बंधू वडीलधाऱ्यांना सगळ्यांना सांगते, सगळं सर्व धर्मातल्या लोकांना मी एक बहीण म्हणून सांगते, घाबरू नका, भिवू नका, थोडीच तोड उत्तर द्या. आपलं घर कोणी चालवत नाही. आपण काय मेलेल्या आईचं दूध पिले का? का द्यायचं आपण त्यांना? आपण त्यांना एवढे दिवस मान सन्मान दिलेला आहे आणि देतोय, देत आलोय ना आजपर्यंत. पण त्यांना जर मान सन्मान न घेता जर आपल्यासारखा अपमान करायचा असेल तर हा अपमान आपण अजिबात सहन करायचा नाही, एवढीच मी तुम्हाला विनंती करते. आणि इथून पुढच्या काळात कुठलेही आपले हे जे नेते आहेत बॅनरवर, आपल्या सगळ्या समाजाचे नेते, जानकर साहेब असू द्या, पडळकर साहेब असू द्या, आपले छगन भुजबळ साहेब असू द्या, अन्सारी भाऊ असू द्या, सगळे हे नेते, ह्यांना जर कोणी काय वाईट वक्त बोलत असेल सोशल मीडियावर तर त्यांना तुम्ही तशाच तसं उत्तर दिलंच पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या माता भगिनींना माहिती आहे की नाही माहिती नाही, काही जणी बघतात काही जणी नाही पाहत. त्यांच्याच ह्याच्यातली एक महिला कार्यकर्ती छगन भुजबळ साहेबांबद्दल एवढे वाईट रीतीने वाईट वाईट शब्द वापरून ती बोलत होती, इतका उन्माद केला त्या बाईनी, आणि आज ती महिला भगिनी त्या जरांग्याला शिव्या घालतीये. तिने मराठा बांधवांचे डोळे उघडलेत, तिने मराठा समाजाला सावध केले की हा जरांग्या येडा बनून पेढा खातोय, ह्याच्या नादाला तुम्ही लागू नका. ती बरोबर, ती महिला भगिनी बरोबर बोलतीये. माझं मराठा बांधवांना पण एक विनंतीच आहे, अरे तुम्ही कोणाच्या मागे जाताय? हा नेता म्हणून दिसतो का टीबी पेशंट? काय तो जरांग्या नेता म्हणून वाटतो का कुठल्या अँगलनी? असू द्या, त्याच्या तब्येतीचं आपल्याला काय घेणं देणं नाही, पण तरी पण नेता कसा असावा? अरे हा नेता म्हणतो, आता परवा बजेट सादर झालं आपलं, तर बजेटमधून आरक्षण भेटतंय का म्हणे आमच्या मुलांना बजेटमधून आरक्षण द्या. अहो ही कुठं पद्धत आहे का बजेटमधून आरक्षण मागायची? तुम्ही कुणाच्या नादाला लागलाय? मी एवढंच आता जास्त वेळ घेत नाही तुमचा, मलाही जायचंय. मला इथं बोलवून मान सन्मान दिला, बोलले.